राहा, वाजवत राहा. Rolling and action.
Mummy, कुठल्या हक्काने आलीस का इथं? माझ्या आनंदाच्या क्षणात तुझा चेहरा न दिसलेलाच बरा आहे माझ्यासाठी.
झुमाला.
मम्मी बस, मला मुलगा म्हणून हाक मारायचा हक्क गमावलायस तू आता. त्यामुळे मला तुला कुठल्या हक्काने आलीस का इथं?
हो, ट्रॉली ट्रॉली होल्ड अँड ऍक्शन.
माझ्या आनंदाच्या क्षणात तुझा चेहरा न दिसलेलाच बरा आहे माझ्यासाठी. मम्मी बस, मला मुलगा म्हणून हाक मारायचा हक्क गमावलायस तू आता. मम्मी, मला तुझ्या तोंडून माझं नाव बी ऐकायचं नाही, तुझ्या हातात हळद बी नाही लावून घ्यायची. बलमा, तुला काय सांगितलं होतं मी? जोपर्यंत माझं आणि वाघमाऱ्यांचं लग्न होत नाही तोपर्यंत काही लोक मला नाही दिसली पाहिजेत, सांगितलं होतं ना? कुठे लक्ष आहे बघ तुमचं?
आतोबा.
आत्ताच्या आत्ता बाहेर काढा इथलं.
आतोबा पहिले आतोबा.
म्हणजे तुझं भाची ना माझी, तू तरी मोठं बंद कर की.
हो आतोबा, तुम्हाला तर एकदाच आणि शेवटचं सांगतोय.
कट करो. वाक्य, सॉरी, काय वाक्य?
कर की ग.
ओ आतोबा, तुम्हाला बऱ्या बोलांना सांगतोय हं. तुम्ही आणि तुमची ती कारस्थानी बायको आमचं लग्न होईपर्यंत आणि झाल्यानंतर बी आसपास दिसायचं नाही हं? नाहीतर असा गायब करीन.
केबल तुझ्या तिकडे आहे.
आवाज चढवून मला या कार्यक्रमाची मजा नाही घालवायची. त्यामुळे माझा आवाज चढायच्या आत निघायचं.
आणि आत्तोबा, किती कपटी मनाची माणसं असाल हो तुम्ही. हा, तुम्ही आमच्या आत्या आतोबाईंना हे सांगायला पण लाज वाटते आम्हाला. आणि तुमची ती बायको सख्या भावाच्या पोरीबरोबर असं वागताना तिला लाज नाही वाटत?
प्लीज मला माफ करा, मला एक संधी द्या. आता रत्नीला तिची शिक्षा मिळाली, पाय गळ्यात घेऊन बसली ती, आणि मला बी मिळाली, लहान नाही मला, तर करा की माफ मला, एकच संधी मागतोय. आरटीच्या आरटीचं बाप आहे की तुझा.
ह्यो असं ऐकणार नाही. बलमा, एक काम कर, ह्याला पकड आणि गेटवर उलट टांग जा.
असं नाही ऐकणार. बलमा, एक काम कर, याला घे आणि गेटवर उलटा टांग जा.
एक मिनिट.
बलमा.
अमित पीछे.
बलमा.
अमित और पीछे अँड ऍक्शन.
बलमा, याला बी बाहेर काढ.
समजून सांगा त्यांना.
बघा पुढे.
याला बी बाहेर काढ.
बलमा, तुझा दोस्त आहे, तू समजव की त्याला.
म्हणजे
तुम्हाला नाही चूक जाणवायला. तुम्ही तर समजव त्याला. अहो, आई आहे मी त्याची. हळद लावायचा हक्क आहे माझा.
तुझा हक्क आहे ना? ठीक आहे.
होल अमित पीछे जा.
तुझा हक्क आहे ना? ठीक आहे, मी मिळवून देतो तुझा हक्क.
चित्रकार.
ओके.
चित्र.
Bharti left, Bharti left. जय सपना जयतू बलमा, सपना जयतू बलमा. बलमा जाने नहीं देता है, मंजू वापस को तैयार. मंजू तो इशारे कर रही है. सपना राइट रो, देख मंजू बाहर देख, मंजू हंस मत, मंजू बाहर देख, जयदीप राइट रो. एंड मंजू उठ के आ गया, मंजू उठ के आ गया, मंजू यहाँ पे आ गया. हो गई. And Manju action.
Manju
Waghmare, काय झालं? स- सगळं थांबवलं का तुम्ही?
सत्या, तिकडे बघ. जरा बघ त्यांच्याकडे, बघ त्यांचं तोंड. ते सगळे विसरून फक्त लग्नाला आणि हळदीला येऊ दे की त्यांना. प्लीज सध्या मी हात जोडते तुझ्यापुढे.
झालं तुझं सगळं का थांबवलं?
सत्या, जरा तिकडे बघ, बघ त्यांच्याकडे. चेहरा किती उतरला त्यांचा. झालं गेलं सगळं इसर आणि फक्त हळद आणि लग्नाला येऊ दे की त्यांना. प्लीज, मी हात जोडते तुझ्यापुढे.
भाऊ, हे बघ मंजू, तुझ्या मनाचा मोठेपणा मी समजू शकतो, पण मायानं यावेळी फक्त चूक केली नाही तर गुन्हा केलाय, गुन्हा. आणि आता जर आपण तिला माफी दिली तर आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ.
पण एक संधी द्यायला काय हरकत आहे ना? एखाद्या गुन्हेगाराला सुद्धा आपण शिक्षा देऊन सुधारायची संधी देतो आणि तो सुधारतो पण. पण मम्मी साहेब तर आपल्या घरचे आहेत.
वाघमारे बास, किती संधी दिल्या तिला? त्या संध्यांचा काहीतरी उपयोग झालाय काय?
Cut okay.
मला घरातनं बाहेर काढायला काय काय नाही केलं तिनं. तुमची इच्छा नसताना तुम्हाला घटस्फोट घ्यायला लावला. तुम्ही माझं प्रेम स्वीकारू नये, तुम्ही माझं प्रेम स्वीकारू नये म्हणून तुम्हाला जीवे मारण्याची धमकी दिली. आणि आता आता तर चक्क पळवून नेलं तुम्हाला. आणि एवढं सगळं करून मी तुम्हाला संधी द्यायची आहे? म्हणजे वहिनी, सत्या दादा बोलतो ते एकदम बरोबर आहे. अहो, मम्मीने तुमच्या बाबतीत काय काय केलंय त्याच्यावरून मला नाही वाटत तिला संधी द्यावी.
हो दीदी, त्यांनी वेळोवेळी तुझं वाईटच बघ. आणि आता एकदा विश्वास ठेवून बघितलं की आपण काय झालं.
मला मान्य आहे सगळं, पण एक आई म्हणून एक संधी द्यावं. सॉरी.
मला मान्य त्यांच्याकडून चुका झाल्यात, पण एक आई.
तुम्हाला द्यायची आहे ना संधी? ठीक आहे वाघ, देतो तिला मी. पण एक लक्षात ठेवा, एक तर ती या घरात येईल, नाहीतर मग आपलं लग्न होईल आपलं.
परत.
ठीक आहे वाघमारे, तुम्हाला द्यायची आहे ना संधी तिला? ठीक आहे, देतो तिला मी संधी.
पण एक लक्षात ठेवा, एक तर ती या घरातील, नाहीतर मग आपलं लग्न होईल. ह्या दोघातलं तुम्हाला नक्की काय पाहिजे ते तुम्हीच ठरवा.
सब लोग खड़े हो. आईच्या गावात, ये क्या डिसीजन हो गया? Right to charge. Hold, hold. White and बलमा आ गया और लाइन बोल एंड एक्शन. Cut it.